हॅलो, होम डेपोमध्ये gardening चं एक वेगळं सेक्शन आहे आणि त्यांची मोठीशी अशी नर्सरी आहे. इथे असंख्य प्रकारची इनडोअर आणि आउटडोअर झाडं तुम्हाला मिळतील. घरातली किंवा घराच्या बाहेरची कोणतीही बाग असो, तिला पाहिलं मनाचा सगळा शीण निघून जातो, हलकं वाटतं. सकारात्मक ऊर्जा वाढवण्याची क्षमता असते या झाडांमध्ये. म्हणूनच सगळ्यांच्या घरी छोटी का होईना बाग असतेच. त्यातून ही अमेरिका, अमेरिकेमध्ये सगळ्या स्टेटमधलं हवामान वेगवेगळं, त्यामुळे निम्मी बाग ही घरामध्येच फुलवावी लागते. तर मग चला बघूयात आज ही अमेरिकेतली नर्सरी. ही खरंच खूप मोठी आहे. होम डेपोमधली ही नर्सरी आहे. यामध्ये तुम्ही बघाल तर हा पूर्ण gardening चा सेक्शन आहे. यामध्ये garden साठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे मिळतील. इनडोअर आउटडोअरची असंख्य व्हरायटी तुम्हाला इथे मिळेल. प्रत्येक झाडाची काळजी कशी घ्यायची याची माहिती त्या झाडाबरोबर दिली जाते. काही झाडांची कलमही इथे करून ठेवलेली असतात. त्याचबरोबर इथे ही कंद आहेत, त्यापासून कोणती झाड तयार होणार आहे त्याचं चित्र तिथे असतं. ही वेगवेगळ्या झाडांच्या बिया आहेत. त्यानंतर हा इनडोअरवाला सेक्शन आहे आणि हा आहे आउटडोअरवाला सेक्शन. तिथे जर बघाल तर सगळं garden चं सामान तुम्हाला इथे मिळतं. मोठे मोठे सिरॅमिकचे पॉट आणि हे जे दिसतात आहेत हे वरतीपर्यंत हे माती ठेवलेली आहे. याच्यामध्ये gardening साठी लागणारे जे दगड वापरले जातात, तर काळे पांढरे असे दगड जे आहेत तर ते दगड आहेत. या साईडला आहे सगळे मातीचे प्रकार आहेत. वेगवेगळ्या प्रकारची माती इथे मिळते. ही माती आपल्या मातीसारखी नसते, ही वेगळी माती असते. ते तुम्ही बघाल तर फुलझाडांसाठी वेगळी माती आहे, गवतासाठी वेगळी माती आहे, फुलांच्या झाडांसाठी वेगळी आहे, फळभाज्यांसाठी वेगळी माती आहे. तर ह्याप्रमाणे त्या त्या पोत्यांमध्ये त्यांनी तशी फर्टिलायझर टाकलेली असतात, त्यामुळे ती वेगवेगळी लेबल करून त्यांनी ठेवलेली आहेत. आतमध्ये माती काय असते, तर माती म्हणजे काय असतं, तर इथे झाडांचं वेस्ट जे असतं त्याला कंपोस्ट केलं जातं आणि तेच कंपोस्ट माती म्हणून वापरलं जातं. तर ती माती नाही दिसत, हे झाडांचाच तुकडे तुकडे पालापाचोळा या सगळ्यापासून, कारण इथे झाडांचा पालापाचोळा खूप असतो, तर त्यापासूनच कंपोस्ट करून हे बनवलेलं सॉईल हेच सगळीकडे झाडांसाठी वापरलं जातं. बरं, हेही जेव्हा तुम्ही वापरता तेही 6 महिन्यांमध्ये ते माती बदलावी लागते. म्हणजे ही माती टाकली आहे आणि ती आता लाँग टर्म बदलायचीच नाही माती, फक्त वरतून पाणी टाकत राहायचं असं नाही चालत. तर 6-6 महिन्यांनी ही माती बदलली गेली पाहिजे. डाव्या साईडला सगळी माती आहे आणि उजव्या साईडला वेगवेगळ्या प्रकारचे दगड आहेत.
हे आहे ग्रास सीड. किमती पण मी तुम्हाला मुद्दाम दाखवते आहे, कारण मला हे खरंच महाग वाटतं. हे मोठे मोठे सिरॅमिक्सचे पॉट आहेत, ज्याच्यामध्ये आतमध्ये झाड ठेवलं जातं. आपण कुंड्यांमध्ये झाडं लावतो आणि त्याच्या खाली प्लेट्स ठेवतो, ज्यामुळे जे जास्तीचं पाणी आहे ते निचरा होऊन त्या प्लेटमध्ये जमा होतं. इथे त्या प्लेट्स न ठेवता आपली ही झाडाची कुंडी आहे ती मोठ्या डेकोरेटिव्ह पॉटमध्ये ठेवली जाते. ते वेगवेगळ्या साईजमध्ये, वेगवेगळ्या मटेरियलमध्ये इथे हे सिरॅमिकचे पॉट आहेत. तर अशी आहे ही अमेरिकेतील नर्सरी. होप तुम्हाला आवडली असेल.